आवाज येतोय का? आवाज कमिंग, आवाज आवाज कमिंग मेरा?
कॉल हे कमी केलं, कॉल चालू होता येड्या.
हा, आता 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 अरे होशिंग आहे आईच्या गावात आई. हे शी काय करतो?
ए झालं रे लाईव्ह. आता आपल्याला माणसं अशी बघत असतील का रील मध्ये, शॉर्ट मध्ये?
आता नोटिफिकेशन जाईल, दोघांची नोटिफिकेशन पडेल आता, तुझी माझी.
हे रोज रात्री करायचंय भावा. मी पण वायफायला जाईन क्लासला, क्लासमध्ये जाऊन वायफायला गेलो ना.
तुझ्या चॅनलची आणि माझ्या चॅनलची दोघांची नोटिफिकेशन जाईल आता. हायलाइट पण काढू शकतो याच्यातून तू.
ह्याच्यात पण फिल्टर आहे बे. कशी?
हे बघ ना, इथं ऑप्शन येते बघ, राईट साईडला बघ ना, कॅमेरा फिरवायचा ऑप्शन येतोय बघ.
हा.
तर लास्ट वाला बघ ना. यो विनू.
हायलाइट नाही येते. नोटिफिकेशन आली की भाऊ. ए यार, मग माझी का नाही गेली?
<laughs>
माझी पण गेली पाहिजे ना. ए तुझी आली नोटिफिकेशन मला.
नाही, म्हणजे जो होस्ट करतो ना त्याची नोटिफिकेशन जाते बहुतेक. ईश. यो विनू, जय भाऊची आली मला, आली मला. हा हा हा, विनू, तेच आम्ही ट्राय करत होतो, ते टुगेदर लाईव्ह कसं जायचं, तर ते बहुतेक जो होस्ट करतो त्याची नोटिफिकेशन जाते.
माझी पण गेली पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे मग.
नाही नाही नाही, ऐसा कुछ नहीं होता, जो होस्ट करेगा उसकी जाएगा.
आणि हायलाइटचा ऑप्शन पण तुलाच दिसतोय, तू होस्ट आहे तर.
हा.
मला नाही येत.
काहीतरी जुगाड करायला लागेल गुड्ड्या, मीम रिॲक्शन ह्याच्यावरती.
कशावरती? तुमचे चॅनल नाव सांगा मी येईल.
तुझ्या चॅनलचं नाव सांगा मग येईल की. Kshitij vlog YT.
वाईट कशाला लावायचं पुढं ते इन्स्टाला, ते युट्यूबला थोडी.
Kshitij vlog, Vinod Kshitij vlog.
Kshitij blogs, फक्त फक्त क्षितिज ब्लॉग्स.
आहे ना माझ्या शॉर्ट मध्ये आहे ना, हा हाच तर येतो क्षितिज व्लॉग.
ओळखत नाही? <laughs> वेगळा दिसतोय. चॅट मध्ये टाका की. अरे मला चॅट पण नाही करायला येत.
विनू नाही रे ऑप्शन. अरे मी मोबाईल वरून लाईव्ह आलोय विनू, इथं ऑप्शन येत नाही तसं चॅट वगैरे करायचं का काय.
येतो बाबा. कर कर बाबा, सबस्क्राईब कर. अजून पण गेस्ट ऍड करायला येत असतील ना याच्यात?
नाही नाही नाही, डायरेक्ट कट करता येतं केस दोनच होतात.
दोनच होतात.
हा.
बरं आहे. थांबा तिकडे जाऊन बघतो. कुठे जाऊन बघतो? क्षितिज ब्लॉग्सला जाऊन बघ.
क्षितिज ब्लॉग बरोबर परफेक्ट तो विनू.
हो, Perfect perfect. अजून पण काय पाहिजे असेल तर पुढे 1326 टाईप कर, डायरेक्ट चॅनल येईल. आणि वाटतं तो घेतो.
करायला लागेल जुगाड करायला लागेल गुड्ड्या. हे काम तू करू शकतोस. तुला लागेल त्यासाठी हे लागणार तुला.
काय?
लॅपटॉप लागेल, सेटअप लागेल, मीम रिॲक्शन करू शकतो आपण ऑन स्ट्रीम.
कसं?
Funny video, funny comedy video without copy, म्हणजे लाईक फनी मीम झाले आपले, comedy meme, weird food review, ते आपण करू शकतो.
सगळ्यात पहिलं नाही का जे ते आपल्याला कंटेंट अजून तेवढा नाही आहे, आपल्याकडे कंटेंटची कमी आहे. एकदा आपले अकाउंट भरले ना.
तुला मी काय बोललो, आपण ह्याच्यामध्ये हायलाइट करू, हायलाइटचं ऑप्शन कर, आपल्याकडे येतंय. मीम रिव्ह्यू करायचे, मीम रिव्ह्यू करायचे, कॉमेडी मीम, जास्त फनी मीम्स आले ते त्याची हायलाइट काढायची, हायलाइट काढायची, ती शॉर्टला अपलोड करून टाकायची. Content ready bro, content ready bro.
हा, okay. समजा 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 तुमच्या एका शॉर्टवर कमेंट केली बरोबर आहे का बघा भाऊ. ए अरे मी याच्यातनं बॅक जाऊ शकतो का? हा आलाय आलाय. Dead vamp live subscribe to your channel. Thank you thank you thank you brother.
आपण स्ट्रीमर आहे हा गुड्ड्या, आपण स्ट्रीमर आहे.
मंडळ आपलं खूप खूप आभारी आहे.
BGMI stream करतो हा.
हो मला शिकव ना कशी स्ट्रीम करायची.
Highlight save channel last 5 minutes of your stream. Okay, म्हणजे हा आता म्हणजे जेव्हा मी स्ट्रीम एंड करेल ना तर मला ऑप्शन येईल हायलाइट 5.
तू छोटासा असशील ना तर मी भावा काहीच नाही मग. माझ्याकडे तर काहीच नाही. तू बघितला ना माझं चॅनल? सुका पडला सुका.
जय कुणाला मेसेज करतोय? खरं सांग. <laughs> बीजीएमआई खेल खेल के झूठ बोलने की आदत पड़ गई है लगता है.
नाही नाही नाही, हा नाही, हा नाही. विनू, ए विनू, लहान मुला, तुझ्यासारख्या लहान मुलाला किती मुली आहे जरा सांग आमच्या क्षितिज ब्लॉग्सला.
आता बोला ना जय.
मुली किती आहेत सांग जरा क्षितिज ब्लॉग्सला मुली.
ए आता ह्या लाईव्हचे मी काय बोलतो, ह्या लाईव्हचं तुला हे येणार ना वॉच टाइम? दोन मुले आहेत मला. अरे जाम छोटा आहे मग तू, लहान मुलगा आहे एकदम, माझ्यापेक्षा बारका आहे मग.
हा, मला ऑप्शन येईल.
तुला तू हे करू शकतो ना, फीड मध्ये टाकू शकतो ना.
म्हणजे स्ट्रीमर बोला बात खतम. एक स्ट्रीमर ने बोला बात खतम. वॉच टाइम मिलेगा.
बस बस बस. वॉच टाइम महत्वाचा आहे ना बाबा. तुझं काय 1K 1K cross आहे तू.
मला बघायचंय माझं किती वॉच टाइम झालं आता.
किती?
किती शॉर्ट्सला कितीतरी जास्त लागतं, नॉर्मलपेक्षा जास्त यायला लागतं वॉच टाइम.
3 मिलियन शॉर्ट्सचे व्हायला पाहिजे व्ह्यूज.
लॉंग व्हिडिओचं जर असेल ना तर त्याला काहीतरी समथिंग 4000 काहीतरी लागतात. याला शॉर्ट्सवाल्याला जास्त काहीतरी आहे, टाइम वॉच टाइम जास्त आहे.
शॉर्ट्सला 3 मिलियन व्ह्यूज पाहिजेत 3 महिन्यात.
करायची ह्याच्या जुन्या क्षितिज, याचा अजून एक चॅनल आहे क्षितिज प्लेस करून.
त्याचे 10 सबस्क्रायबर आहेत बघ भावा.
त्याच्यामध्ये आमची आहे BGMIची स्ट्रीम आहे त्याच्यामध्ये. तो 4K long video आणि शॉर्ट्स व्हिडिओला.
10 मिलियन आहे का? 10 मिलियन नाही रे बाबा, 3 मिलियन असेल.
आहे आहे आहे, 10 मिलियन आहे.
10
10 मिलियन, 10 मिलियन आहेत. मी बघितलेलं ते 10 मिलियन आहेत.
म्हणजे दिवसात 3 शॉर्ट टाकले.
<laughs>
बाबो म्हणजे पण करून द्या ना एक. हा मग जयचे 1K चे अभाव आहे, माझे नाही.
विनू, अरे तुझे माझ्यापेक्षा जास्त आहेत रे तुझे तर. किती खोटं बोलशील, बस ना आता.
दुसरा मोबाईल आहे तुझ्याकडे आता?
कोणाकडं?
तुझ्याकडे दुसरा मोबाईल आहे का आता?
नाही. ए, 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 अरे येडा आहे का तू मग?
<laughs>
जा जरा हे कर, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांग तुझ्या फॅन लोकांना, तुझ्या सबस्क्रायबर्सना. पोस्ट वगैरे टाक तुझ्या इंस्टाग्रामवर. माझ्या इंस्टाग्रामवर फॉलोअर किती आहे माहिती आहे का? 50. येऊ. जय एकच व्ह्युअर आहे ह्याचा. इव्हिनिंगला करू राडा.
इव्हनिंगला करू राडा, कर इव्हनिंगला करू. कुठे इव्हनिंगला बघतो. आता विषय असा आहे, माझा एक स्ट्रीमर मित्र तिकडे लाईव्ह आहे.
किती टाइम? टाइम टाइम बताव. इव्हिनिंगचा टाइम सांग.
टायमिंग हे बघ, जर ते दोन दोन डेंजर पोरं नाही आलीत ना, तर मी 7ला डायरेक्ट लाईव्ह चालू करेल. कसं त्याने आयला पाहिजे.
हे 7 चालेल. मी आयपॅड वरून होतो संध्याकाळी लाईव्ह, म्हणजे फोन फ्री राहील.
पण ते लोक नाही आले पाहिजे, 7ला मी लाईव्ह चालू. आणि आता विषय इथं हा एकटा आलाय कारण माझे काही मित्र आता तिकडं स्ट्रीमवरती आहेत सूर्याच्या, त्यांना पण गेले असेल नोटिफिकेशन.
सही आहे बाबा, झालं तरी लाईव्ह टुगेदर.
नको विनूचं रेड वगैरे नको. <laughs> केएसपीला रेड करायला सांगतोय. आता आता मी स्ट्रीम एंड करून तिकडे स्ट्रीमवरती गेलो ना, ही स्ट्रीम एंड करून तिकडे स्ट्रीमवरती गेलो ना, तेव्हा झाली तुमची लाईफ. <laughs>
सही आहे. आई.
एक आहे पुण्याची एक पोरगी आहे जिया, पुण्याची आहे का कुठं? नाही नाही, राहणारी मुंबईची आहे, पण सध्या ती पुण्याला राहते. जिया देशमुख करून आहे, ती पण अशी स्ट्रीम करते आता जसं आपण करतो तसं. आणि सर्वे एकदम बोलतो सर्वे.
मला वायफाय,
आणि तिचे कंटेंट म्हणजे कुठले माहिती आहे का? अख्खा टिकटॉक तिने उचलून ती युट्यूबवरती टाकत असते तिचा.
मी हे करतो ना आता, वायफायचा सीन पाहिजे रे, वायफाय नाही ना. हा डेटा थोडी ना येतो.
विनू तुला बरं माहिती रे, सगळ्या पोरी माहिती आहेत तुला.
<chuckles> अरे तुझ्या 12 मिनिटाच्या लाईव्ह मध्ये माझं 500 MB गेलं, बघितलं का?
बहिणीला सांगायला लागेल का?
म्हणून मला ना डेटाचा सीन आहे, डेटा. डेटा इम्पॉर्टंट आहे.
बाय बाय, संध्याकाळी भेटू 7 वाजता.
<laughs> बरं चालू द्या, मी जरा काम करतो आता. तू काम कर, आम्ही पण काम करतो.
ओके ओके,
आमचं पण काम बाकी आहे. <chuckles> ए संध्याकाळी कॉल कर मला.
चलो बाय बाय बाय. ए आम्ही करतो मी.
Bye bye.
Bye bye. बघतोय आता हायलाईटचं काय सीन आता.
हा.